बापू, चार्जिंगची सोय आहे ना?
चार्जिंग आहे ना, पुढं लावता येते ना पुढे.
अशा प्रत्येक ह्याला पाहिजे का?
प्रत्येक ह्याला नाही ना.
ही शाळेची बस आहे ही काय?
शाळेची कशाची? ट्रॅव्हल्स आहे.
शाळेची हा ना, जे शाळा आहे ही.
शाळे बस आहे काय?
हा.
कोण म्हणलं?
शाळेची गाडी पोरं सोडायची.
हा होय.
मग ही मागं कशात गेलं ती दप्तर बिप्तर काय ठेवायला असं आहे ते जजमेंट.
नाही, ट्रॅव्हल.
हा.
मागच्या वेळेस सगळ्या बाया कोंडल्या त्याच्यात.
हा, बाहेर दोन चार माणसं होते मग आम्ही.
असं म्हणून मी निघालोय बाळाच्या शब्दावर.
माझं चॅनल नाही का तुला माहिती?
आलत की ते ह्याच्या वेळेस.
काय आलतं?
ते बरं, ते चोवीस आलत ना.
आलतं काय?
हा.
बघितलं होतं का?
नंबर त्या गाडीचा कसं काय बसले तुम्ही?
एवढं असेल ना त्याला है ना गोडेगावला.
हम्म. चला.
बसावं लागेल नवऱ्या शेजारी बायको. थांबा, जागेचं काय होतंय बघू ना. नाही नाही, रावल्या तुझं रावल्या तिकडे नंबर आहे बरं का. तिकडं दोन सीट जागा.
येरमाळा पहिल्यांदा, येरमाळा, त्याच्यानंतर तुळजापूर, करमाळा.
ए. करमाळा.
पहिल्यांदा करमाळा, त्याच्यानंतर
हा. खंडोबा.
अरे का आधीच खंडोबा शेगोडला थांबतात काय?
आधीच ना, नाही आधी कसं काय? शेवटचं ते ही ना.
शेगोडचा खंडोबा.
हा.
तिथं थांबतात काय?
हा.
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 त्याच्यानंतर करमाळा, त्याच्यानंतर येरमाळा.
हा. हा, येरमाळा पार 4:30 ला जातात, मग संध्याकाळी पार त्याचं मुक्काम जातात.
मग ह्याच्यात मुक्कामी.
हा, आणि मग येताना मग ते अक्कलकोटन मग पंढरपूर.
हा, मग अक्कलकोट नंतर
पंढरपूर.
बस बस.
शहरातले बंद झोप तू.
मामा तिकडे लावा रावल्या.
आपल्या गाडीत नाही, ती गाडी इकडे घे, तिकडेच बसा मला.
तिकडे
हा, ओके ओके.
हा हा, रावल्या हो. ए, एक मोकळी अजून गाडी. ए,
आहे बापू शेलार तू आहे का?
अय मग बापू शाला माग आहे डायरेक्ट.
ना. चल.
मटण सीझन.
चार पाच नाही, दोन्ही.
मी उठतच नसतोय आता, निवांत झोपणार आपण. चला तर आज मित्रांनो आपण
एवढे ना, दोनच बाग.
चल.
येरमाळा, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट आणि गाणगापूर या ठिकाणी.
चला, चालू आहे आता काय.
आज आपण
हा.
तुळजापूरला चाललेलो आहोत. निमित्त घोडेगाव या ठिकाणावरून.
हा हा.
तिकडे नंबर एक काय माझा.
हा आहे.
नाही, फुल झाली.
ए,
आईला
शेवट आला पण जागा झालं ये ना.
जागा.